प्रतीप चंद्रलेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरीही शत्रूशी झुंजतो त्याचं नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. ढाण्या वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. थकून भागून एखाद्या झाडाखाली बसावं, झाडाखाली विंचू निघावा, विंचवाला मारण्यासाठी दगड उचलावा, दगडाखालून साप निघावा, सापाला बघून पळत सुटावं, पळता पळता विहिरीत पडावं, विहिरीत मगर दिसावी, मगरीपासून वाचण्यासाठी पुन्हा वर यावं, वर यावं तर वाघ दिसावा, वाघापासून वाचण्यासाठी पुन्हा त्याच विहिरीत उडी टाकावी, उडी टाकता टाकता एका फांदीला पकडावं, फांदीचं मोळ उठावं आणि मधाचा थेंब तोंडात पडावा. याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित सर्वांना मी प्रथम अभिवादन करतो. आमच्या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला शाहिरांच्या टफांनी, घोड्यांच्या टाफांनी, तलवारीच्या खणखणाटांनी, ढगांच्या गडगडाटांनी, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं, सह्याद्रीच्या ढालीनं. जगण्याचं भान आणि जगण्याची जाणीव विसरून जात असलेली पिढी जिथं उभा राहते तिथं चांगल्या आचारांची, चांगल्या विचारांची आणि चांगल्या संस्कारांची पिढी तुम्ही निर्माण करत आहात, तीच खऱ्या आनंदाची गोष्ट आहे. इतिहासाचा आंधळा अभिमान हा एक शाप आहे, तर त्या इतिहासाचे घोर ज्ञान हा एक अपराध आहे. इतिहासाचे यथार्थ ज्ञान ही एक वैचारिक आवश्यकता आहे. या भूमिकेतून शिवछत्रपतींच्या चरित्र चिंतनासाठी मी उद्युक्त झालो आहे. संपूर्ण भारतात ज्यांनी मुठभर मावळे घेऊन मुघलशाहीची कत्तल करून दिवे शिवाय टांगून स्वराज्याची स्थापना केली ते एकमेव अद्वितीय सिंहासनाधीश श्रीमंत कुलवंत राजाधिराज श्री शिवछत्रपती. मुजरा शिवाजी राजांना, मुजरा शिवाजी राजांना, त्या रयतेच्या राजाला ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागर समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळ समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मानाचा दगदगता स्वाभिमान, ज्याचं काळीज म्हणजे सह्याद्री, त्याला शंभूचा स्वाभिमान, महाराष्ट्राच्या देवघरात त्याचं पहिलं स्थान. जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या खुशीतून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न उदयास आलं त्या राजमाता वीरमाता जिजाऊसाहेब. परमुलकामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी, या नागाव शहराला शहरात नाही ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेलं स्वराज्याचं फक्त रक्षणच केलं नाही तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य 10 पट्टीने वाढवलं ते संभाजीराजे भोसले. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती, अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे तरी कोण? छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीचे तेज, जी जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार चालवून गेला आणि धडक छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघनखाने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला.
मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघाची ताकद मिळते. सह्याद्रीच्या कडेकपारातून हिंदवी स्वराज्याच्या रुई टोकनाला सह्याद्रीचा बाणेदार डाण्या वाघ अष्टपैलू जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म इसवी सन 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावरती झाला. शिवनेरी तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडा वाजू लागला. एक आरोळी तर सह्याद्रीच्या कडेकपारात दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा राजा जन्मला. अरे अंधारोत चालला आता दिवा पाहिजे, अरे अंधारोत चालला आता दिवा पाहिजे, माझ्या देशात शिवबांसारखा युवा पाहिजे. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. अरे विचाराचा सह्याद्रीला माझा राजा कसा होता, माझा शिवबा कसा होता. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशाला लाट आणली भगव्याची आणि मूर्त मेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी, म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. काही वेळा होतं, अडचणी येतात, संकट येतात, निराशाही दाटते, पण धीर सोडायचा नाही हे सांगितलं महाराजांनी. पुरंदरासह 23 किल्ले मिर्झा राजाला दिले. त्यावेळी स्वराज्यात फक्त 16 किल्ले होते आणि अवघ्या 9 वर्षांनी शिवाजी महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. त्यावेळी स्वराज्यात 361 किल्ले होते. त्यावेळी स्वराज्यात 361 किल्ले होते. समर्थ रामदासांनी असे सांगितले आहे की धर्मासाठी बलिदान होईल, मरा आणि स्वराज्य प्राप्त करा. हे वचन त्यांनी अनेक भक्तांना ऐकवलं, पण ज्यांनी ते पूर्ण रूपात साकार केले ते थोर व्यक्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी मिटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी मिटणार नाही. हा जन्म का हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, देवाचा छत्रपती एकटा हिंदू वाघ, हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य आपले महाराज. पेटवली रणांगणे, देह झिजविला मातीसाठी, मरणाच्या दाराती लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूंचे मरूनही हे स्वराज्य राखण्याची साथ आहे, म्हणून तर लाखो करोडो मावळे येथे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहेत. ना चिंता ना भीती, ज्यांच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस. ज्याचे नाव घेता सळसळते रक्त, अशा शिवबांचे आम्ही भक्त. शब्दामध्ये करू आमच्या रक्तामध्ये इमानदारी, शब्दामध्ये करू आमच्या रक्तामध्ये इमानदारी. अरे बघवत नसतो आम्ही किती कोणाची जागीरदारी, अरे बघवत नसतो आम्ही किती कोणाची जागीरदारी. महाराजांच्या आदर्श राजकारणाबद्दल मी तुम्हाला दोन कारणे सांगतो. उदाहरण पहिलं, महाराज नेहमी आपल्या मावळ्यांना म्हणायचे की रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावता कामा नये, म्हणजेच जनतेचा एक पैसा देखील नुकसान होता कामा नये. उदाहरण दुसरं ते म्हणजे एकदा कल्याणाच्या सुभेदाराची सून महाराजांनी एकदा कल्याणाच्या सुभेदाराची सून सैनिकांनी महाराजांसमोर नजराणा म्हणून उभी केली. तिला पाहून छत्रपती उद्गारले, अशी शंभूची आई असते सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो सोवदले छत्रपती, आम्हीही सुंदर झालो सोवदले छत्रपती. युक्त्या आणि कूटनीतीमध्ये तर महाराजांचा हात पकडणे त्या काळात कोणालाही शक्य नव्हतं. एक परदेशी इतिहासकार म्हणतो, युक्त्या आणि कूटनीती महाराजांच्या करंगळी जितकं होतं तितकं औरंगजेबाच्या पूर्ण शरीरात नव्हतं. जयसिंगाशी झालेल्या तहानंतर एकाच किल्ल्याला विविध नावे देऊन 21 ऐवजी प्रत्यक्षात 17 किल्ले देण्याचे राजकारण, अफजल खानाला मैदानी प्रदेश सोडून दुर्गम पर्वती प्रदेशात आणण्यासाठी केलेली कूटनीती, आग्र्याहून सुटका करून देण्यासाठी आजारपणाचे केलेले नाटक आणि औरंगजेबाने जिजिया कर लागू केला, तुमच्या इतके दारिद्र्य आले का असे म्हणून त्याला हिणवण्यासाठी लिहिलेले पत्र ही महाराजांच्या युक्तीची आणि कुशल बुद्धिमत्तेची उदाहरणं आहेत. शिवरायांचा एक मावळा बाजीप्रभू देशपांडे या सेनापतीचे वर्णन करताना एक कवी म्हणतो, जिवंत नरवीर लढले, जिवंत नरवीर लढले, लढले त्यात नवल कसले घडले, धडावे गळे शिर झाल्यावर नुसते दडहीर लढले, मुरारबाजी म्हणतीत यांना अमर कथा ही त्यांची, पाचाहुनी पाने अमुच्या इतिहासांची, पाचाहुनी पाने अमुच्या इतिहासांची. हवा वेगाने नव्हते हवेपेक्षाही त्यांचा वेग होता, हवा वेगाने नव्हते हवेपेक्षाही त्यांचा वेग होता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या विळख्यात, अडकली होती भवानी माता माझी गुलामरूपी साखर दंड्यांच्या वेढ्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरीही झाला धन्य, होते त्यांच्या जिजाऊचे संस्कार आणि पाठीवर दादोजींचा हात, आणि पाठीवर दादोजींचा हात, घातला स्वराज्याचा पाया छातीवर सोसून वार, होता तो सिंहाचा छावा खेळून गनिमी कावा, माजून रणदुदुंबी रणांगणात खेचून आणला विजय त्यानं आपल्या अंगणात, जिंकून घेतलं दुर्ग त्यानं, जिंकून घेतलं आकाश, विशाल सागराही पायमान घातलं त्यानं बांधून सिंधुदुर्ग, नजर त्याची गरुडापडी पडली सिद्धीच्या जिंजिरावरी, केली त्याने 9 वेळेस स्वारी तरी पडलो अपयश पदरी, असेल का दुःख या परी, म्हणून थांबला नाही तो, झुकला नाही तो, पेटून उठला तो मर्द मराठा, भिडला थेट मुघलांना, दिलं त्याने आव्हान डच पोर्तुगीजांना, घेतला अंगावर त्यांनी ब्रिटिशांना, शेवटी मराठ्यांचाच राजा तो पुरून उरला सगळ्यांना.
बस.
बसून त्याने दख्खनच्या भूमीत हलवले त्यांनी दिल्लीचे तख्त, उडवली दाणे औरंगजेबाची, नाव त्याचं छत्रपती शिवाजी, नाव त्याचं छत्रपती शिवाजी. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, कधी संपला नाही आणि कधी संपणारही नाही माझ्या शिवांचा दरारा, माझ्या शिवांचा दरारा. जाता जाता मी एवढेच म्हणेन की यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास पाहिजे आणि आत्मविश्वास मिळवण्यासाठी छत्रपतींचा इतिहास माहिती पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.